सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
त्र्यंबकेश्वर मंदिरात प्रवेशासाठी दोनशे रुपये व्ही आय पी शुल्क आकारण्याविरोधात दाखल केलेली याचिका शुक्रवारी उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश अलोक आराधे आणि न्यायाधीश संदीप मारणे यांच्या खंडपीठानं फेटाळली आहे. मंदिर ट्रस्टची माजी विश्वस्त ललिता शिंदे यांनी याबाबत न्यायालयात दोन हजार बावीसमध्ये आव्हान दिलेलं. सुनावणी दरम्यान ट्रस्टमध्ये विश्वस्त म्हणून कारभार सांभाळत असताना या निर्णयाला आव्हान दिलं नाही, मात्र ट्रस्टमधून बाहेर पडल्यावर निर्णयाला आव्हान का दिलं असा प्रश्न न्यायालयानं उपस्थित केला. शिंदे यांच्या वकिलांनी विश्वस्त म्हणून कामकाज पाहत असताना देखील ठरावाला संमती दिली नव्हती असं न्यायालयात सांगितलं. दर्शन घेण्यासाठी ज्यांना पैसे भरायचे नाही ते रांग लावतील, जबरदस्ती करण्यात आलेली नाही अशी टिप्पणी न्यायालयानं केली आणि याचिकेत जनहित दिसत नाही असं म्हणत न्यायालयानं याचिका फेटाळलेली आहे. शिंदे यांच्या वकिलांनी मंदिर पुरातत्व सर्वेक्षणद्वारे व्यवस्थापित केलेले संरक्षित स्मारक असल्यानं शुल्क आकारू शकत नाही आणि पुरातत्व विभागानं त्यांना शुल्क आकारण्यास मनाई केली होती. हा मुद्दा उपस्थित करणारी याचिका अन्य कुणी दाखल केली तर विचार करू, मात्र याचिकाकर्ती माजी विश्वस्त असल्यानं आम्ही याचिकेवर सुनावणी घेऊ शकत नसल्यानं न्यायालयानं म्हटलेलं आहे. दरम्यान उच्च न्यायालयाच्या या निर्णयाला मंदिर समितीचे विद्यमान विश्वस्त कैलास घुले आणि पुरुषोत्तम कडलग यांनी स्वागत केलेलं आहे.
आज खरं तर हायकोर्टाचं अभिनंदन केलं पाहिजे. हायकोर्टाने ज्या लोकांनी याचिका केली होती की दोनशे रुपयाची सुविधा असलेली V I P V I पीसाठी जी सुविधा होती ती ती बंद करावी, अशा प्रकारची जी याचिका दाखल केलेली होती, हायकोर्टाने ती तर फेटाळूनच लावली, परंतु याचिकाकर्त्यांना देखील त्यांनी सुनावलं असं मला आत्ता समजलं. सन्माननीय हायकोर्टाचं खऱ्या अर्थाने अभिनंदन. या ठिकाणी देशभरातून भाविक येतात आणि आमचा कर्मचारी संख्या देखील एकशे पंचावन्न आहे. एम एस एफचे गार्ड या ठिकाणी आहेत. विविध प्रकारची सुविधा आम्हाला भाविकांना द्यावी लागते. त्यासाठी भाविकांना स्वेच्छा देणगीची सुविधा ती त्या ठिकाणी होती. ज्यांना एअर तिकीट असतात, ज्यांना रेल्वे तिकीट असतात, काही व्ही आय पी प्रोटोकॉल्स असतात, त्या लोकांना ही सुविधा आम्ही मंदिराच्या प्रिमायसेसच्या बाहेर उपलब्ध करून दिलेली होती. आणि ती त्या सुविधेमुळे आमच्या कमीत कमी मेंटेनन्स, आज इतक्या महागाई असेल, कर्मचाऱ्यांचे पगार असतील, या सर्व आणि भाविकांच्या सुविधेसाठी जो आम्हाला खर्च करावा लागतो त्या खर्चाच्या अनुषंगाने ह्या दोनशे रुपयाच्या स्वच्छ देणगीचा आम्हाला या ठिकाणी नक्कीच फायदा होतो.
नाही, याला पेड दर्शन आपण म्हणू शकत नाही, याला देणगी दर्शन नावाचं आम्ही दिलं होतं. अशी या संदर्भात आम्ही याचिकाकर्त्या ललिताताई शिंदे यांनी या संदर्भात न्यायालयाकडे दाद मागितली, परंतु आज त्याचा निकाल हातात आला आणि यामध्ये त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या बाजूने त्यांनी निकाल दिलेला आहे की देणगी दर्शन हा संपूर्ण भारतामधील सर्व देवस्थानच्या ठिकाणी देण देणगी दर्शनाची सुविधा उपलब्ध आहे. आणि एवढं नसून हायकोर्टाला आम्ही धन्यवाद देतो त्यांनी याच्या की त्यांनी याचिकाकर्त्यांच्या हेतूवरच यामध्ये संशय व्यक्त करून त्यांना कोर्टाने फटकारले. त्यामुळे त्र्यंबकेश्वर देवस्थानचा आम्ही गेले मी म्हणजे मागच्या टेन्युअरमध्ये मी ट्रस्टी असताना हा वाद उपस्थित झाला होता आणि तत्कालीन पहिल्याच टेन्युअरमध्ये नाशिकचे जिल्हाधिकारी विलास पाटील यांनी श्रावणाच्या नियोजनाच्या संदर्भात जी बैठक घेतली होती त्यावेळेस आम्ही त्र्यंबकेश्वर देवस्थानचे विश्वस्त मंडळ आहे त्यांच्याकडून एक एन एम चे चेअरमन, नॅशनल मॉन्युमेंट ऑथॉरिटीचे जिल्ह्याचे प्रतिनिधी म्हणून कलेक्टरची त्या ठिकाणी पदसिद्ध ते असतात, तर त्यांच्याकडून याची परवानगी घेऊन आम्ही मौखिक सर्व स्वरूपात परवानगी आणि मान्यता घेऊन आम्ही हे देणगी दर्शन सुरू केलं होतं. आणि त्या देणगी दर्शनाच्या मुळे जो काही निधी उपलब्ध झाला त्यामुळे आज देवस्थानचा जो काही तुम्हाला सर्वांगीण विकास दिसतोय ते आपल्या सगळ्या भाविकांना जास्तीत जास्त सुविधा आम्हाला देता येत आहे. तर त्यामुळे आम्ही माननीय उच्च न्यायालयाच्या या ठिकाणी आभार मानतो आणि अशा प्रकारच्या समाज विघातक विघातक याचिका करून सा सार्वजनिक आणि विश्वस्त संस्थांच्या विरुद्ध काम करणाऱ्या लोकांना चाप बसेल असं माझं या ठिकाणी मत.
ज्यांना पैसे द्यायचे नाही ते रांगेत उभे राहून दर्शन घेतील, अशी न्यायालयानं टिप्पणी दिलेली आहे. संजय परमार, nashik news, Trimbakeshwar.